मोठं असं त्यांचं कार्य जर पाहिलं तर बैलगाडा त्याच्या नंतर सुद्धा आता लोकांना आठवतंय की बाळासाहेबांचा जो आवाज होता आणि त्या आवाजामुळं बैलगाडा क्षेत्र आज मोठ्या मोठ्या प्रमाणात लौकिक झालेले आहे. परंतु ठीक आहे, आज बाळासाहेब आपल्यात नाही तरी सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने या दोन्ही वधूवरांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. रामसेठ तोडकर यांनी शुभेच्छा प्रदान केलेल्या आहेत. यानंतर पुणे जिल्हा परिषदेचे लोकप्रिय कार्यक्षम सदस्य, जुन्नर तालुक्याचे सुपुत्र आणि वधुराणीचे मामा मोहित शेठ ढमाले मामा या ठिकाणी शुभेच्छा प्रदान करतील. तत्पूर्वी आंबेगाव तालुका महिला आघाडीच्या ज्येष्ठ नेत्या आदरणीय सुरेखाताई निघोट ताई या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. आपल्याला विनंती राहील मंचावर स्थानापन्न व्हा, आपला सन्मान होतोय. कोळेकर आणि इंदोरे परिवाराच्या वतीने आदरणीय सुरेखाताई निघोट यांचं सहर्ष स्वागत आणि विनंती राहील मंचावर स्थानापन्न व्हा.
कोळेकर आणि इंदोरे परिवाराच्या विनंतीला मान देऊन आले सर्व नातेवाईक, सगळे सोयरे, वडीलधारी मंडळी. खऱ्या अर्थाने आज आमच्या भाचीचा सुरू होत असताना निश्चितच आमच्या सर्व नातेवाईकांच्या मनामध्ये आनंदाचा क्षण आहे आणि दुसरीकडे दाजीच्या अनुपस्थितीमध्ये हा विवाह होत असताना निश्चितच त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आमची बहीण या कुटुंबात आल्यानंतर खऱ्या अर्थाने तिचा कालखंड तसा पाहिला तर अतिशय कठीण आणि परिस्थितीतून हा गेलेला आहे आणि तिने या कुटुंबाला सावरण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि आज जे कुटुंब स्थिर स्थावर दिसते ते आमची बहीण खऱ्या अर्थाने या तिने फार मोठा त्याग केलेला आहे. म्हणूनच आज पूनम विवाह होत असताना निश्चितच तिच्या मनामध्ये, सर्व आमच्या नातेवाईकांच्या मनामध्ये एक आनंदाची एक झालर या ठिकाणी आहे. मी उपस्थित आपल्या सर्वांच्याच वतीने आणि आमच्या नातेवाईक परिवाराच्या वतीने पूनमला आणि राहुलला मनापासून शुभेच्छा. नांदा सौख्यवरे, नांदा सौख्यवरे.
मनापासून धन्यवाद. मोहिते ढमाले मामांनी जवळकीच्या नात्याने शुभेच्छा प्रदान केलेल्या आहेत. या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने दरम्यान काळात वारकरी संप्रदायाचं भूषण विश्वविक्रमी कीर्तनकार हरिभक्तपरायण बाजीराव महाराज बांगर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महाराजांना विनंती राहील आपण मंचावर स्थानापन्न व्हा. त्यांच्या समेत आलेले भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय ज्येष्ठ संचालक समाजसेवक दादाभाऊ सेठ पोखरकर हे देखील उपस्थित झालेले आहेत. आपल्याला विनंती राहील मंचावर स्थानापन्न व्हा. यानंतर शुभेच्छा प्रदान करतायत पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गटाचे लोकप्रिय कार्यक्षम सदस्य गटनेते आदरणीय देवेदासजी दरेकर यांना मी विनंती करतो आपण शुभेच्छा प्रदान कराव्यात. अनेक मान्यवर अतिथी मित्रपरिवार आजच्या शुभविवाह सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत. आपलं सर्वांचं कोळेकर परिवार आणि इंदोरे परिवाराच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत.
इंदोरे परिवार आणि कोळेकर परिवार या दोन परिवाराच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित सर्व परिवारातील पैपावणे आप्तेष्ट बंधू आणि भगिनी, विशेषतः गाडा क्षेत्रातील मंडळी, विशेषतः आमच्या सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेब कोळेकर. बाळासाहेब म्हटल्यानंतर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये एक आवडीने नाव घेतले जाणारे म्हणजे बाळासाहेब कोळेकर आणि हिरामणराव कोळेकर. हे दोन्ही भावंड आपल्या परिवार बाजूला ठेवून सातत्याने गाड्या क्षेत्रामध्ये चांगल्या लोकांना लोकांना मदत करून गाड्या क्षेत्रामध्ये आपलं नाव उंच करण्याचं, प्रत्येक कुटुंबाचं नाव उंच करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. परंतु बाळासाहेब म्हणजे एक शिवसैनिक, सातत्यानं आमच्या सारख्याला मार्गदर्शकाच्या भूमिकेतनं शिवसेना वाढीसाठी, शिवसेना ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी बाळासाहेब धावून जायचे आणि आवाज उठवायचे. सातत्यानं छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना मोठे करण्यामध्ये बाळासाहेबांचा वाटा सिंहाचा राहिला आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमच्या बाळासाहेबांच्या मिसेस असतील किंवा प्रवीणराव असेल, हे सुद्धा शिवसेना परिवारामध्ये काम करतायत. आनंद एका गोष्टीचा आहे, खरं तर निष्ठेला काहीतरी फळ भविष्यामध्ये मिळेल. बाळासाहेबांनी जी निष्ठा जोपली तीच पुढे जोपासण्याचं काम प्रवीण आणि त्यांच्या पत्नी करत आहेत. खरं तर या आनंदाच्या क्षणी मी या परिवाराला असेल, इंदोरे परिवाराला असेल, चिरंजीव राहुल आणि चिरंजीव चि सौ का पूनम यांचं भावी आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराट जावो अशा आपणा सर्व उपस्थितांच्या वतीने शुभकामना व्यक्त करतो. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
मनापासून धन्यवाद दरेकर साहेब, आपण हे शुभेच्छा प्रदान केलेल्या आहेत. दरम्यानच्या काळात आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेकांची उपस्थिती आहे. निरगुडसर नगरीचे आदर्श लोकनियुक्त सरपंच रवी शेठ वळसे पाटलांचं आगमन आहे. चांडोली नगरीचे माजी आदर्श सरपंच आदरणीय बीटी बांगर साहेब उपस्थित आहेत. चांडोली नगरीचे विद्यमान उपसरपंच अमोल डिजिटलचे अमोलजी दाभाडे यांचं देखील या शुभकार्याच्या निमित्ताने आगमन आहे. आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस शरद सहकारी बँकेचे सेवानिवृत्त अधिकारी रामदास जाधव साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहात. नितीनजी ढोबळे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. नथुसेठ अभंग मेंबर या ठिकाणी उपस्थित आहेत. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे रजिस्ट्रार सीताराम अभंग साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय दानगट साहेब आपली देखील या ठिकाणी उपस्थिती आहे. सगळ्यांचं सहर्ष स्वागत करून त्याचप्रमाणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संतोषजी पवार आपलं देखील आगमन आहे. यानंतर शुभेच्छा प्रदान करतील पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे अध्यक्ष, आंबेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन शेतकरी पुत्र आदरणीय देवदत्तजी निकम साहेबांना विनंती राहील आपण या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा प्रदान कराव्यात. अनेक मान्यवर अतिथी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचं कोळेकर परिवार आणि इंदोरे परिवाराच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आज आपण सर्वजण इंदोरे आणि कोळेकर कुटुंबियाच्या विनंतीला मान देऊन आपणा सर्वांच्या साक्षीनं संपन्न होत असणाऱ्या या शुभयाच्या निमित्ताने आपण उपस्थित झालात. आपणा सर्वांचं मी मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. चिरंजीव राहुल धोंडीभाऊ दादाभाऊ इंदोरे यांचे सुपुत्र आणि चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी पूनम, श्रीमती बेबीताई आणि स्वर्गीय बाळासाहेब दत्तूजी कोळेकर यांची सुकन्या, एक आपल्या तालुक्यामधील शेतीशी निगडीत असणारे हे दोन्ही कुटुंबीय. इंदोरे परिवार, धोंडीभाऊजी इंदोरे शेती करत असताना आजचा असणारा वर राहुल याला चांगल्या प्रकारचे संस्कार आणि शिक्षण आपल्या आईवडिलांकडून मिळालं. गेले अनेक दिवसांपासून राहुलचा आणि माझा देखील अत्यंत जवळचा संबंध आला. पदवी घेतल्यानंतर अकाउंटिंगमध्ये, टॅक्स कन्सल्टिंगमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं ज्ञान त्याने त्या ठिकाणी प्राप्त केलं आहे आणि स्वतःचा हा टॅक्स कन्सल्टन्सीमध्ये तो चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करतोय. त्याच्या जीवनामध्ये येणारी त्याची जीवनसाथी आजची वधू पूनम हिला देखील एक चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याचं काम मातोश्री बेबीताई असतील, बंधू प्रवीण असेल यांचं खूप मोलाचं योगदान राहिलं. अनेकांनी शुभेच्छा व्यक्त करत असताना की कोळेकर परिवार म्हटलं की पारगाव गंगेवाडी पुरतच नाही तर या आंबेगाव तालुक्याचं नाव बैलगाडा क्षेत्राच्या माध्यमातून राज्यामध्ये नव्हे तर दिल्लीपर्यंत, जगापर्यंत नेण्याचं काम बाळासाहेब कोळेकर आणि हिरामन शेठ कोळेकर या बंधूंनी त्या ठिकाणी केलं. आज हिरामन शेठ देखील नाही आहेत आणि बाळासाहेब देखील नाही आहेत. बाळासाहेबांसारखा दिलदार मित्र होणे नाही. राजकीय क्षेत्रापेक्षा माणसं जोडण्याचं काम त्यांनी केलं. कोळेकर परिवारामध्ये अनेक दुःखाचे प्रसंग त्या ठिकाणी आले, परंतु त्यावरती मात कशी करावी ही बेबीताईंकडून त्या ठिकाणी आपण सर्वांनी शिकण्यासारखी गोष्ट आहे. बाळासाहेबांचा आणि बेबीताईंचा विवाह कदाचित आपल्याला माहीत नसेल की मी नागापूरला सरपंच असताना आम्ही नागापूरला तो विवाह त्यावेळी केलेला होता. एवढे आमचे अत्यंत जवळचे संबंध. आणि तदनंतर प्रवीण देखील अतिशय लहान होता, मग प्रवीणला त्या ठिकाणी उभं करणं हे काम देखील बेबीताईंना त्या ठिकाणी केलं. आज तो चांगल्या प्रकारचा व्यवसाय त्याचा करतोय. पूनमला देखील चांगल्या प्रकारचे संस्कार आणि शिक्षण पदवीपर्यंत देण्याचं काम बेबीताईंना केलं. एखाद्या पुरुषाला लाजवेल अशा प्रकारे शेतीमध्ये स्वतः पाठीवरती पंप घेऊन शेती करण्याचं काम त्या करतायत. आणि आज बाळासाहेबांच्या पश्चात प्रवीण असेल, पूनम असेल, या दोघांना देखील स्वतःच्या पायावरती उभं करण्याचं काम मातोश्री बीबीताईंना त्या ठिकाणी या दोन्ही मुलांसाठी केलं. आज या आनंददायी सोहळ्यामध्ये राहुल आणि पूनम या दोघांना देखील मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं, माझे सहकारी प्रशांत शेठ अभंग असतील, संजयजी भडेकर असतील, यांच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद निकम साहेब, आपण हे शुभेच्छा प्रदान केलेल्या आहेत. दरम्यानच्या काळात या शुभविवाह सोहळ्याच्या निमित्ताने पिंपळगाव नगरीचे आदर्श लोकनियुक्त सरपंच आणि नुकतीच ज्यांची सरपंच परिषदेचे आंबेगाव तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड झाली आदरणीय दीपक शेठ पोखरकर आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं सहर्ष स्वागत. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आरोग्यदूत आदरणीय माथाजी शेठ पोखरकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. श्रीकृष्ण पतसंस्थेचे संचालक प्रसिद्ध गाडा मालक आणि मोर्या स्नॅक सेंटरचे आदरणीय रामशेठ डोके यांचे या ठिकाणी आगमन आहे. त्यांच्या समेत आलेले आरगडे साहेब आपण या शुभ कार्याच्या निमित्ताने उपस्थित आहात. अमोलजी डांगले यांची उपस्थिती आहे. सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करून यानंतर शुभेच्छा प्रदान करतील शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम खासदार पुणे जिल्हा गृहनिर्माण अर्थात म्हाडाचे चेअरमन आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या सुविद्य पत्नी भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे आणि भैरवनाथ पतसंस्थेचे संचालक आदरणीय कल्पनाताई शिवाजीराव दादा आढळराव पाटील ताईंना विनंती राहील आपण शुभेच्छा प्रदान कराव्यात. आपण उपस्थित झालात, आपलं कोळेकर आणि इंदोरे परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
आलेल्या सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. आज चिरंजीव राहुल कैलासवासी दादाभाऊ कृष्णाजी इंदोरे यांचे नातू व सौ वनिता श्री धोंडीभाऊ दादाभाऊ इंदोरे राहणार chandoli खुर्द यांचे चिरंजीव चि सौ का पूनम कैलासवासी नथुजी मारुती कोळेकर यांची नात व श्रीमती बेबीताई कैलासवासी बाळासाहेब नथुजी कोळेकर राहणार गंगेवाडी पारगाव यांची सुकन्या. आज या दोन्ही परिवाराच्या निमंत्रण पत्रिकेला मान देऊन समाजातील अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत. त्यामध्ये शेतकरी बंधू मोठ्या संख्येने, बैलगाडा मालक, त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार या सर्वांचं मी दोन्ही परिवाराचं सहर्ष स्वागत करते. आणि कोळेकर भाऊंच्या किती अनेक आठवणी माझ्या डोळ्यासमोर तरून येत आहेत. माझं मी जेव्हा विधानसभेला उभी होते तेव्हा सर्वात प्रचाराला पुढे आणि दादांच्या खांद्याला खांदा लावून बैलगाडा जेव्हा विमा कंपनी दादांनी चालू केली आंबेगावमध्ये प्रथम, तेव्हा दादांच्या बरोबरीने हरवणारे असा कार्यकर्ता असेल, मग जयसिंग एरंडे असतील, पारगावचे अनेक लोक, अनेक शेतकरी दादांच्या बाजूने उभे राहिले आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा हा कोळेकर भाऊंचा होता. त्यांच्या अनेक आठवणी माझ्या डोळ्यासमोर आहेत आणि आज हे लग्न होत असताना त्यांची आठवण येणं क्रमपात्र आहे. आणि त्यांच्या मिसेसने सुद्धा दोन्ही मुलांचा चांगला सांभाळ केलेला आहे, त्यांना समाजामध्ये चांगलं नाव दिलेलं आहे आणि इंदोरे कुटुंब सुद्धा आंबेगावमध्ये चांगलं त्यांचं नाव आहे. आणि अशा घरात हा मुलीचा विवाह सोहळा होत असताना आपण सर्वजण आपल्या हातातील मंगल अशा अक्षता उधळून आपण या वधूवरांना शुभाशीर्वाद देणार देणार आहोत. देवाच्या साक्षीनं हा विवाह.
असताना आमच्या आढळराव परिवाराच्या वतीनं, आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं त्या वधूवरांचं भावी सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो अशा देवाची प्रार्थना करते. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद ताई, आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून उपस्थित झालात, आपलंही मनापासून शतशः धन्यवाद. आणि आता सर्वांच्या वतीने ज्येष्ठत्वाच्या नात्याने आणि वारकरी संप्रदायाच्या वतीने वारकरी संप्रदायाचं भूषण आणि महाराष्ट्र राज्य स्वराज्य संघाचे अध्यक्ष विश्वविक्रमी कीर्तनकार हरिभक्तपरायण बाजीराव महाराज बांगर बाबा आपणाला विनंती राहील आपण शुभाशीर्वाद प्रदान करावे. तत्पूर्वी आपणा सगळ्यांना एक नम्र निवेदन, इंदोरे परिवार आणि कोळेकर परिवारातील विवाह सोहळा संपन्न होत असताना चांडोलीचे अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. चांडोली नगरीचे उपसरपंच अमोलजी दाभाडे आणि चांडोली ग्रामपंचायतीच्या वतीने आपणाला एक नम्र निवेदन आहे. रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांडोली या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्याही महाआरोग्य शिबिराला आपण उपस्थित राहावा, चांडोली ग्रामस्थांच्या वतीने विनंती.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. साधू संतांच्या आणि छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र भूमीमध्ये आज खऱ्या अर्थाने इंदोरे परिवार आणि कोळेकर परिवार ही दोन मराठा घराणी या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने एकत्र येत आहे. नवीन नातेगोती या ठिकाणी निर्माण होत आहे आणि या विवाह सोहळ्यासाठी माझ्या समोर जेवढी मंडळी उपस्थित आहे, राजकीय, सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, सहकार, व्यापार, कृषी क्षेत्रातील अनेक दिग्गज मंडळी या विवाह सोहळ्याला आज एवढी मोठी थीत असताना देखील आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिला. कोळेकर परिवार आणि इंदोरे परिवाराचा एक जवळचा घटक या नात्याने सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थाने वेळेची मर्यादा लक्षात घेऊन आपल्या सर्वांच्या वतीनं आणि आमच्या स्वराज्य संघ परिवाराच्या वतीनं शिवनेरी पुरंदर पालखी सोहळ्याच्या वतीनं, त्याचप्रमाणे माझ्या समवेत आलेले भीमाशंकर कारखान्याचे संचालक आदरणीय दादाभाऊ शेठ पोखरकर यांच्या वतीनं आणि माता भगिनींच्या वतीनं देखील या वधूवरांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं आणि यांच्या हातून देव, देश आणि धर्माची सेवा घडो. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांचे समर्थक आदरणीय संकेतजी लाडगे उपस्थित आहेत. लक्ष्मी लॉन्स मंगल कार्यालयाचे प्रोप्रायटर दत्ता सेठ इंदोरे पाटील, आगाव साहेब, गणेशदादा घेवडे कारेगावचे उद्योजक आणि या ठिकाणी सद्गुरू ट्रेडिंग कंपनीचे अंशीराम सेठ इंदोरे पाटील सगळ्यांचं सहर्ष स्वागत करून वधुराणीचे पाठराखण करण्यासाठी ईश्वरजी ढमाले मामा आपण उपस्थित राहायचे. वनराजाचे मामा आपण सुद्धा पाठराखण करण्यासाठी उपस्थित राहायचे. सगळ्यांचं सहर्ष स्वागत करून काकांना विनंती राहील आपण विवाह सोहळ्याला प्रारंभ करावा.
शुभ मंगल सावधान स्वस्ती श्री गणनायको गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरणं विनायकमं चिंतामणि स्तेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेहरं ओदरं ग्रामो ग्राम जनसंस्थिते गणपते मंगलं शुभलग्न सावधान.
शुभ मंगल सावधान, शुभ लग्न सावधान. तळहाताचा पाळणा, दोन्ही डोळ्यांचा आईना, डबीतील कस्तुरी जशी वागवली मैना, लाडाची लेक बाई ही राजकुमारी आमुची. आज माहेर सोडून कशी चालली सासरी, जीवातील जीव केला आम्ही तुमच्या हवाली. आता तुम्ही माय बाप हिच्या जीवाची सावली, जीव खाली वर होतो तुला पाठविता राणी. एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यामध्ये पाणी. शुभ मंगल सावधान, शुभ लग्न सावधान, सावधान, शुभ लग्न सावधान.
गंगा सिंधू
सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रावे द्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता. मंगलम शुभ लग्न सावधान.
मत्साता सुविचरिते नरहरे पर्यंतदा लेखुने दृष्टिवा मन परशुराम तुसरा श्रीराम सीतापते हैसे अवतार सात मगते द्वापारचा आठवा श्रीकृष्ण कलिराज बौद्ध नववा कलंकी पुढे मंगलम.
शुभमंगल सावधान, शुभ लग्न सावधान, आता सावध सावधान घटिका संपूर्ण आली भरू. भावे सद्गुरु त्या भजा कलबला, कोणी नका हो करू. चिंतावे कुलदैवतासी आपुल्या, एकाग्रचित्ती असा. विविचा कळसासी सावध असा, टाळी आता वाजवा शुभमंगल सावधान. कार्यक्रमाच्या निमित्ताने राहुलजी बांगर, विक्रमजी मेंगडे.